Hi friends, data entry operator आज आपण लेसन नंबर 28 पाहणार आहोत. यामध्ये आपण Insert Table मधील Design Menu हा पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. इथं आपण एक पॉवर पॉईंटची ब्लँक प्रेझेंटेशन ओपन केलेलं आहे. यामध्ये बघा आपण Insert Table हा करायला शिकणार आहोत. याच्यामध्ये आधी आपण पहिल्यांदा बघूया स्लाईडचा हा एक ग्रुप दिला आहे तो. इथून आपण आपल्याला नवीन हवी ती स्लाईड आपण काय करू शकतो, इन्सर्ट करून घेऊ शकतो. सो होम मेनूमध्ये इथून आपण नवीन स्लाईड इन्सर्ट करून घेऊ शकतो, तोच ऑप्शन इथं दिलेला आहे. इथून पण आपण स्लाईड आपल्याला हवी ती इन्सर्ट करून घेऊ शकतो. त्यात इथे येतो ऑप्शन Table. याचा उपयोग काय करतो तर आपल्याला हवा तो Table आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. हा Table सिलेक्ट केल्यानंतर बघा इथं Table टूल्स म्हणून एक ऑप्शन आला आहे, त्याच्यामध्ये हा Design Menu जो आला आहे तो आपल्याला बघायचा आहे. यात पहिला येतो table style options. Table style option ग्रुपमध्ये पहिलं तर हेडर रो. आता हे सिलेक्शन आहे चौकोनी, याचा अर्थ हे टिकमार्क केलेला आहे, याचा अर्थ हा इफेक्ट चालू आहे. हा इफेक्ट काढून टाकायचा असेल तर हा टिकमार्क इथून काढून टाकू शकतो आपण. हेडर रोचा उपयोग काय होतो तर ही सगळ्यात वरची जी हेडिंगची रो आहे ती जी रो आहे ती काय करायची आपल्याला जर हायलाईट करायची असेल तर इथं टिकमार्क ठेवायचं. इथून हायलाईट काढले तर काय होतं, हे टिकमार्क काढले की काय होतं, इथं हायलायटिंग निघून जातं. बघा इथून हायलायटिंग निघून गेलं का, गेलं. सेम टोटल रो म्हणजे काय, टेबलची शेवटची रो आहे ती हायलाईट करायची असेल तर इथं क्लिक करायचं, हायलायटिंग काढून टाकायचं असेल तर इथून हे टिकमार्क काढून टाकायची. त्यानंतर येतं ब्रँडेड रो. याचा उपयोग काय होतो, टेबलमधील इवन रोज आणि ओड रोज म्हणजेच काय एकाड एक रो असतात ते वेगवेगळे हायलाईट करायचे असतील तर त्यासाठी काय करायचं, ब्रँडेड रोवर क्लिक करायचं. बघा ही एक झाली, ह्यात हा कलर वेगळा आला, हा असं एकामध्ये इवन आणि ओड म्हणजे काय सम विषममध्ये तुम्ही काय करू शकता, हायलाईट करू शकता. त्यानंतर तो फर्स्ट कॉलम, पहिला जो हा कॉलम आहे तो हायलाईट करायचा असेल तर तुम्ही त्यासाठी काय करू शकता, फर्स्ट कॉलमवर क्लिक करू शकता. शेवटचा कॉलम हायलाईट करायचा असेल तर लास्ट कॉलमवर काय करायचं, क्लिक करायचं. आणि सेम मागाच्या गत ब्रँडेड कॉलम म्हणजेच काय तर एकाड एक कॉलम सम आणि विषम ओड आणि इवनमध्ये हायलाईट करायचे असतील तर वेगवेगळ्या प्रकारे तर काय करायचं, ब्रँडेड कॉलमवर क्लिक करायचं. त्यानंतर येतो Table Style. इथून आपल्याला हवी ती स्टाईल आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. इथं क्लिक केलं तर बघा इथं तुम्हाला भरपूर अशा स्टाईल दिसतील, यातले सुद्धा आपण स्टाईल काय करू शकतो, सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर येतो Table Style सिलेक्ट केल्यानंतर येतो सेटिंग. सेटिंगचा उपयोग काय होतो तर आपण जो आपला सिलेक्ट केलेला Table आहे त्याला आपला हवा तो कलर देता येतो. जसं मी काय केलं, हा एवढा Table काय केला, सिलेक्ट केला, याला मला हवा तो इथून मी काय करू शकतो, कलर देऊ शकतो. यामध्ये बघा ग्रेडियंट आहेत ते सुद्धा आपण देऊ शकतो. जर आपल्याला स्ट्रक्चर द्यायचे असतील तर ते सुद्धा इथून आपण काय करू शकतो, देऊ शकतो. त्यानंतर Table ला बॉर्डर देता येते, आपल्याला हवी तिथून बॉर्डर घेऊ शकतो. जसं की मी ऑल बॉर्डर घेतली, आली बघा इथं. मग बॉर्डर नको असेल तर नो बॉर्डर करायचं. त्यानंतर याचं बॉर्डरचे वेगवेगळे प्रकार दिलेत बघा, outside border, inside border, top, bottom, left. यातले आपल्याला हवी ते आपण काय करू शकतो, बॉर्डर इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर Table चे इफेक्ट दिलेत, इथून आपला हवा तो Table चे इफेक्ट आपण इथून सिलेक्ट करून त्याला देऊ शकतो. आपला इफेक्ट हवे ते इथून काय करता येतात, देता येतात. त्यानंतर पुढचा ग्रुप येतो वर्ड आर्ट स्टाईल. याचा उपयोग काय होतो तर क्विक स्टाईल म्हणजेच काय, आपण जे सिलेक्ट केलेला डेटा असेल तर समजा मी Table मध्ये टाईप केला असेल, काय कोणताही डेटा टाईप केला असेल आणि तो जर मी सिलेक्ट केला असेल, इथे सिलेक्ट केला बघा, तर त्याला आपण यातली कोणती बी स्टाईल काय होतो डायरेक्ट अप्लाय करू शकतो. जसं की आता मी काय करतो, हा Table खाली घेतो, मी तुम्हाला दिसेल जरा, इथे घेतलं, हे दोन्ही Table मध्ये सिलेक्ट केलं. बघा इथून मला जे हवी ती मी काय करू शकतो, स्टाईल डायरेक्ट अप्लाय करून घेऊ शकतो. जशी मी हे अप्लाय केली, आले का इथं ह्याच्यामध्ये. त्यानंतर जी स्टाईल अप्लाय केली या टेक्स्टची, त्या टेक्स्टच्या स्टाईलला जो कलर हवा असेल तो इथून मी मला हवा तो कलर देऊ शकतो. बघा आला कलर. त्यानंतर कलरसोबत खाली ग्रेडियंट देऊ शकतो, स्ट्रक्चर देऊ शकतो, किंवा काढून टाकायचा कलर तो नो फिलमधून इथून कलर काढून पण टाकू शकतो. सेम तसंच इथून त्याची टेक्स्ट आउटलाईन आहे, ते मग आउटलाईनला कुठला हवा तो कलर घेऊ शकतो, नको असेल तर नो आउटलाईन काढून टाकू शकतो. आउटलाईनची विड्थ मला हवी तेवढी मी इथून कमी जास्त करू शकतो. त्यानंतर डॅशेसची आउटलाईन हवी तर डॅशेसची आउटलाईन इथून मी घेऊ शकतो. त्यानंतर येतो टेक्स्ट इफेक्ट. त्या टेक्स्टला मला कोणता इफेक्ट द्यायचा आहे तो इथून मी इफेक्ट देऊ शकतो. त्यानंतर बघा इथं ऑप्शन आहे पुढचा, हे वर घेतो जरा, दिसेल तुम्हाला. याला काय म्हणायचं, ड्रॉ बॉर्डर्सचा हा जो ग्रुप आहे याच्यामध्ये हा पेन दिसतो, याला म्हणायचं पेन स्टाईल. इथून काय शकतो, आपल्या हवे ती स्टाईलमध्ये आपण बॉर्डर ड्रॉ करू शकतो. जसं बघा हा घेतला, इथून माझा बॉर्डर ड्रॉ करायची आहे, मी ड्रॉ केली, आली का त्या स्टाईलमध्ये. इथून Table पण ड्रॉ करू शकतो आपण. त्यानंतर इथून मी स्टाईल बदलून सुद्धा घेऊ शकतो.
मला हवा तर मी टाईप करू इथं ड्रॉ करू शकतो. त्यानंतर इथं त्याची विड्थ किती पाहिजे ती इथून आपण सिलेक्ट करून घेऊ शकतो. बघा ड्रॉ झाला इथं. त्यानंतर पेनचा कलर आपला हवा तो आपण इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. त्या कलरमध्ये काय होणार, हे ड्रॉ होणार. त्यानंतर बघा हे ड्रॉ टेबलचा अर्थ तोच होतो. मला जर हा ड्रॉ केला डिलीट करायचा असेल तर इथे इरेजरवर क्लिक करायचं आणि जो मला ह्यातला भाग डिलीट करायचा आहे, जी टेबलची लाईन डिलीट करायची आहे त्या लाईनवर माऊसनं लेफ्ट क्लिक करायचं. मग काय होतं ते डिलीट होते. बघा इथून जाते निघून. अशा प्रकारे आपण इरेजर म्हणजे डिलीटसुद्धा करू शकतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Design Menu हा जो Table टूल्समधला Design Menu आहे तो पाहिला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.